आपण लग्नाच्या कॅसेट करायचो बघा, आणि वरातीमध्ये त्याच्या आधी नाचणारी माणसं असायची, वरात सुरू व्हायची. लोकांना आठवत असेल तर ते डान्स असायचा, तो असा रुमाल धरायचा आणि मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा ह्या गाण्यावर मग ते कुणी असं गडबडा लोळायचं, कपडे फाटेपर्यंत, पाठीची आग आग होईपर्यंत माल टाकलेला असला की काय त्याला किती वेळ नाचायचं. एक जण असा रुमाल घेऊन त्याच्या भोवती फिरायचा आणि दुसरा आपला खाली असा असा करत नाचायचा. ते एक डान्स कायम असायचा. नाचांच्या मधल्या कॅसेट बदलल्या, गाणी बदलली, पण वरात संपल्यावर नवरदेव आत येताना एक गाणं कायम आहे. जशी गाणी आणि कॅसेट ठरल्यात ना तिकडं लग्न लागताना, तसं इकडे निवडणुकीच्या वेदीवर महाराष्ट्रातली जनता चढू लागली, तिकडे विवाह वेदीवर नवरा नवरी चढू लागले की ठरलेली गाणी वाजतात. जशी महाराष्ट्रातली जनता निवडणुकीच्या वेदीवर चढू लागली की ठरलेली गाणी वाजतात, ठरलेल्या कॅसेट वाजतात. या कॅसेटच्या जुन्या कॅसेट सारख्या दोन साइड आहेत, एक ए साइड, एक बी साइड. पलटी मारली की बी साइड लागते, पुन्हा पलटी मारली की ए साइड लागते. अहो या कॅसेटना कसंही वाजवा, एक ठरलेले विषय बोलत राहतात.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. हे वाक्य पाठ झालंय ना आपल्याला, म्हणजे अनालायझरची सुरुवात झाल्याबरोबर नमस्कार मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser, आणि शेवटचं वाक्य म्हणजे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मला तर कधी कधी वाटतं हे वाक्य सतत सतत बोलण्याच्या ऐवजी दोन गोष्टी पाठच कायमच्या करून ठेवाव्यात आणि त्या मागे पुढे जोडून अधूनमधून जोडून तो व्हिडिओ दाखवावा. म्हणजे एकदा एक रेकॉर्ड तयार झाली, कॅसेट तयार झाली की त्या स्वरूपात बोलता येतं. कॅसेटवरून आठवलं, आपण लग्नाच्या कॅसेट करायचो बघा, आणि वरातीमध्ये त्याच्या आधी नाचणारी माणसं असायची, वरात सुरू व्हायची आणि वरातीत नाचायला एक ठरलेली गाणी. आता आलंय nashik ढोल ते, आणि त्या nashik ढोलवर लोक नाचू लागलीत. त्याच्या आधी लोकांना आठवत असेल तर ते डान्स असायचा, तो असा रुमाल धरायचा आणि मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा ह्या गाण्यावर मग ते कुणी असं गडबडा लोळायचं, कपडे फाटेपर्यंत, पाठीची आग आग होईपर्यंत माल टाकलेला असला की काय त्याला किती वेळ नाचायचं. एक जण असा रुमाल घेऊन त्याच्या भोवती फिरायचा आणि दुसरा आपला खाली असा असा करत नाचायचा. ते एक डान्स कायम असायचा. दुसरं मुंगळा, मुंगळा ओ मुंगळा मैं गुडकी कली मंगता है तो रसिया आजा, हा ते एक गाणं. म्हणजे या वाजवणाऱ्या माणसांची ही गाणी ठरलेली होती. पुढे पुढे शांताबाई आलं, आणि त्या शांताबाईवर सुद्धा मस्त डान्स होऊ लागला. शिन्न दो शिन्न दो आंटे आवला पुरो, मग शांताबाई, या अशा गाण्यांच्या कॅसेट्स येत गेल्या आणि त्या कॅसेट अशा जबरदस्त वाजू लागल्या की नाचणाऱ्यांची मजा यावी. नाचांच्या मधल्या कॅसेट बदलल्या, गाणी बदलली, पण वरात संपल्यावर नवरदेव आत येताना एक गाणं कायम आहे, त्याला पर्याय अजून सापडलेला नाही. हा, काही लोकांनी आता नवीन टाकलाय अजीमो शान शहनशाह मरहबा मरहबा, आणि तो आऊट घटकेचा शहनशाह ते रे एवढ्या एवढ्या डोक्यावर एवढं मोठं टोपलं घालून असा येत असतो, असा हात धरून, तलवार बिलवार तर काहीच नसते, एक आपलं पटकर असं, आणि तो आऊट घटकेचा शहनशाह घोड्यावरून गाढव खाली उतरतं आणि मग मरहबा मरहबा म्हणत येतं. पण याच्या आधी एक गाणं मात्र कायम आहे आणि ते गाणं म्हणजे बहारों फूल बरसाओ मेरा महबूब आया है. बँडवाला पिपाणीवाला तेच गाणं वाजवत येतो. कॅसेट केली आणि त्या कॅसेटमध्ये जर असेल तर तेच एक गाणं वाजतं. अजूनही या गाण्याला पर्याय सापडलेला नाही. अजूनही या गाण्याला पर्याय सापडला नाही. आणि शेवटचा प्रसंग नवरी जायचा, तिथे हिंदी असेल, हिंदी मराठी असेल तर मराठी आणि हिंदी दोन पर्याय आहेत, पण हिंदीवाल्या बिचारांना एकच पर्याय, बाबुल की दुआएं लेती जा जा तुझको सुखी संसार मिले, मैके कभी ना याद आए ससुराल में इतना प्यार मिले. आणि मराठी असेल तर ते आपलं नेहमीच असं असं करायचं गाणं, सासरला ही बहीण निघाली माहेर भावाची लाडी नेसली माहेरची साडी. मग त्या गाण्यामुळे बऱ्यापैकी आजूबाजूच्या मैत्रिणींना, काकूंना, वहिनींना असा कंठ दाटून येतो आणि ते रडायला लागतात. हे सगळं का सांगितलं असेल मी? उगाचच का नाही? जशी गाणी आणि कॅसेट ठरल्यात ना तिकडे लग्न लागताना, तसं इकडे निवडणुकीच्या वेदीवर महाराष्ट्रातली जनता चढू लागली, तिकडे विवाह वेदीवर नवरा नवरी चढू लागले की ठरलेली गाणी वाजतात. जशी महाराष्ट्रातली जनता निवडणुकीच्या वेदीवर चढू लागली की ठरलेली गाणी वाजतात, ठरलेल्या कॅसेट वाजतात. Mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे, Mumbai वर Mumbai तली मराठी मोडण्याचा डाव आहे, गुजरात्यांच्या हवाली Mumbai ला करायचं आहे, Mumbai तून मराठी टक्का घसरला आहे, Mumbai तून मराठी हद्दपार होऊ देणार नाही, यंडुगंडू भाषा चालू देणार नाही, आता हिंदी चालू देणार नाही, आता गुजराती चालू देणार नाही, गुजरात्यांचं अतिक्रमण मोडून टाका. मग काय वेगवेगळ्या घोषणा. मग त्या कधी गुजरात्यांना हाकला, कधी भैयाला हाकला, तर कधी लुंगीवाल्यांना हाकला. हे काय चाललंय?
हे काय चाललंय कळलं? हे चाललीय फक्त एक कॅसेट, फक्त एक कॅसेट, ज्या कॅसेटला निवडणुकीच्या काळात वाजवायचं असतं. या कॅसेटच्या जुन्या कॅसेट सारख्या दोन साइड आहेत, एक ए साइड, एक बी साइड. पलटी मारली की बी साइड लागते, पुन्हा पलटी मारली की ए साइड लागते. पुन्हा पुन्हा काय झालं माहितीये? पहिल्यांदा काय होतं, आपल्याकडे टेप रेकॉर्डरवर अशी कॅसेट संपली की काढावी लागायची, पलटी मारायची, टाकावी लागायची. पुन्हा पुन्हा टेप रेकॉर्डरच असे आले की ते साईड बदलून सुरू, लगेच पलटी सुरू, ए साईड बी साईड बदलायची गरज नसायची. म्हणजे त्या दोन साईडचं एकत्रीकरण करण्याची प्रक्रिया घडली होती. तसं महाराष्ट्रात अजून एक रेकॉर्ड आहे ए साईड बी साईडचं, आणि आता एक प्रक्रिया घडतीये ते म्हणजे एकदा ए साईड वाजवायची, एकदा बी साईड वाजवायची. या बी साईडवर कोणती गाणी असतात? बी साईडवरची गाणी अशी ठरलेलीच बरं का, ती काही वेगळी गाणी नाही आहेत. Mumbai महाराष्ट्रापासून दूर जाऊ देणार नाही हे मूळचं पालुपद चालतं. त्यानंतर गद्दारांना धडा शिकवला पाहिजे. त्यानंतर हे सगळे चोर जमा झालेले आहेत. कधी बाप चोरला, कधी पक्ष चोरला, कधी काय चोरलं, हे जमा झालेले आहेत. दुसरं, धडा शिकवा. धडा शिकवा म्हणजे कोण? लोकाला सांगायचं, आपण नाही. शिवाजी महाराज जन्मावे दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नाही. धडा शिकवा, पालथं पाडा, पाणी पाजा, सगळं लोकाला करा म्हणून सांगायचं. ह्या काय ह्या साईड दुसऱ्या साईडचं वैशिष्ट्य हे आहे. आता ए कोणती बी कोणती तुम्ही ठरवा, पण दुसऱ्या साईडचं वैशिष्ट्य हे आहे की हे सगळे लोकाला सल्ले देतात. म्हणजे एक बांबू माझ्या हातात आहे सांगतात, दुसरे म्हणतात त्यांना बांबू घाला. म्हणजे हे गद्दार म्हणणे, चोर म्हणणे, अजून नवीन काही नवीन काही गाणी ऍड केलेली आहेत, कलंक, फडतूस, आणि याच्याशिवाय या कॅसेट चालत नाहीत. काहीही बोला, म्हणजे कधी कधी तर मला गंमत अशी वाटते काही लोकांची, आपण बोलतोय काय तेच कळत नाही, कळतच नाही या लोकांना. अहो, जमीन दोस्त होणे म्हणजे काय? संपणे. जमीन दोस्तचा अर्थ काय? संपणे. एक उंच इमारत आहे, ती पडली, संपली. आता यांना आपला पक्ष म्हणजे जमिनीचा दोस्त, जमीन दोस्त आहे असं वाटतं. काय काय बोलावं, काय खोटं वाटतंय? आयुष्यभर आपण कधी खोटं बोलत नाही. ऐका,
शिवसेना जमिनीचा दोस्तच आहे.
हा.
म्हणून तर शिवसेना तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत.
ऐकलं? काय म्हणावं या दिव्य ज्ञानाला, जमीन दोस्त होण्याच्या? अहो, या कॅसेटना कसंही वाजवा, एक ठरलेले विषय बोलत राहतात. पांचटपणा करणे, काहीतरी बोलत राहणे, मग यातलं या वाक्यातलं राज काय असेल हे आपण शोधत राहायचं, शोधतच राहायचं. आता या टेप रेकॉर्डर एक नवा आलाय, म्हणून त्या टेप रेकॉर्डरमध्ये आता या दोन्ही cassette A side B side एकदाच वाजतील. ही संपली की ती वाजेल, ती संपली की ही वाजेल. आणि आम्हाला आता पुढे निवडणूक होईपर्यंत तरी मराठी, Mumbai, महाराष्ट्र, गद्दार असलं काही काय ऐकावं लागणार आहे. बहारों फूल बसाओ, मेरा महबूब आया है, नेसली माहेरची साडी, बाबुल की दुआएं लेती जा, मुंगळा मुंगळा आणि नागिन. आता हे ऐकून ऐकून असली नशा चढेल की लग्नात वरातीत नाचायला वेगळी नवटाक टाकायची गरजच पडणार नाही. नमस्कार.